जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
मनापासून शिकवले तुम्ही, तुमच्या नावात आहे नूर. मनापासून शिकवले तुम्ही, तुमच्या नावात आहे नूर. पथदर्शक बनून जनांचे अज्ञान अंधार केला तो दूर. पथदर्शक बनून जनांचे अज्ञान अंधार केला दूर. असे.
मुरुम शहरातील उपक्रमशील व आदर्श शाळा म्हणजे जिल्हा परिषद कन्या प्रशाला होय. संत कबीर यांच्या जयंतीचे औचित्य साधून शाळा व्यवस्थापन समितीने आज दिनांक बावीस जून रोजी शाळेमध्ये मुख्याध्यापक नूर अहमद घाटवाले हे सेवानिवृत्त झाल्यामुळे त्यांच्या निरोप समारंभाचे व सत्काराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका मंकावती कांबळे या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून बीड येथील डॉक्टर इब्राहिम नदाफ, पुणे येथील प्राचार्य डॉक्टर अर्जुन डोके, सांगोला येथील शशिकांत जोकार, उमरगा पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी काकासाहेब साळुंके, मुरुम बीडचे विस्तार अधिकारी जीवराज पडवळ, मुरुमचे केंद्र प्रमुख कमलाकर मोठे, प्राचार्य डॉक्टर महेश मोठे, शालेय समितीचे अध्यक्ष गुंडू पुराणे, महेश कांबळे, शिवाजी कवाळे, धनराज शिंदे, दयानंद साखरे, घाटवले सरांचे प्राध्यापक असणारे त्यांचे चिरंजीव सद्दाम हुसेन घाटवले हे मान्यवर उपस्थित होते. श्री घाटवले यांचे परिचय असणाऱ्या विविध शाळेतील अनेक मुख्याध्यापक, शिक्षक, त्यांचे सहकारी मित्र, नातेवाईक तसेच त्यांची जन्मभूमी असणाऱ्या तुळजापूर तालुक्यातील काटगाव येथील ग्रामस्थ व तेथील अनेक मान्यवर मंडळी अशा परिचय असणाऱ्या सर्वांनी त्यांचे विविध साहित्य, पुष्पहार, शाल, फेटा आदी देऊन यथोचित सत्कार केला. तसेच जिल्हा परिषद कन्या प्रशालेत मुख्याध्यापक म्हणून त्यांनी सेवा बजावली व इथेच ते सेवानिवृत्त झाल्याने शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या हस्ते शाळेच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. इयत्ता दहावीला असलेल्या विद्यार्थिनींनी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांचे स्वागत गीत गाऊन सन्मान केला. यानंतर कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचे स्वागत शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने करण्यात आले. दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षात दहावीचा निकाल लागलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा या प्रसंगी विचारपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार, पुष्पगुच्छ, शाल देऊन विद्यार्थ्यांचे त्यांच्या पालकांसह अभिनंदन करत कौतुक करण्यात आले. यावेळी अनेक गुणवंत विद्यार्थिनी उपस्थित होत्या. यावेळी मुरुम बीडचे शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी जीवराज पडवळ, धनराज फुरडे, मधुकर ममाळे, महादेव पाटील, विठ्ठल गायकवाड, महेश कांबळे, नीलकंठ शेट्टी, डॉक्टर वंदना जाधव यांच्यासह आदी मान्यवरांनी जिल्हा परिषद कन्या प्रशालेचे माजी मुख्याध्यापक नूर अहमद घाटवले यांच्या शैक्षणिक वाटचालीबद्दल, त्यांनी त्यांच्या कार्यकाळात बजावलेल्या कामगिरीबाबत, त्यांचे राहणीमान, त्यांच्या जन्मभूमीपासून त्यांच्या कर्मभूमी व सेवानिवृत्तीचा समारोप होत असलेल्या ठिकाणापर्यंतचा त्यांनी गाजवलेल्या त्यांच्या संपूर्ण कार्यकाळाबाबत मनोगते व्यक्त करण्यात आली. यावेळी श्री घाटवले यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांच्या कार्यगौरव ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. याबाबत डॉक्टर वंदना जाधव या म्हणाल्या की, सेवापूर्तीनिमित्त ते स्वतःच्या कार्याचा गौरव ग्रंथ प्रकाशित करण्याचे भाग्य खूप थोड्या लोकांच्या नशिबात असते. ते भाग्य आज घाटवले यांना लाभले आहे. आपल्या सेवा काळातील कर्तृत्वाला एका सूत्रात बांधून ते कार्य समाजापुढे व पुढच्या पिढीला माहीत करून देणे व इतरांच्या कार्याला प्रेरणा देणे हाच या गौरव ग्रंथाच्या प्रकाशनाचा अल्पसा प्रयत्न आहे. अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचा गौरव ग्रंथ कसा असेल याची उत्सुकता आपणा सर्वांनाच होती. ती आज या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्त गौरव ग्रंथ प्रकाशन करून करण्यात आले. शिक्षक ते मुख्याध्यापक म्हणून कामगिरी बजावलेले श्री घाटवले यांनी अनेक मान्यवरांच्या मनोगतांना आभारपर तसेच स्वतःच्या शैक्षणिक वाटचालीबाबत मनोगत व्यक्त करताना सांगितले की, तुळजापूर तालुक्यातील काटी या गावचा रहिवासी असणाऱ्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींनी माझ्या शैक्षणिक वाटचालीस माझी जन्मभूमी असणाऱ्या काटगाव येथूनच कर्मभूमी म्हणून सुरुवात झाली. गावातील ज्या जिल्हा परिषद प्रशालेत माझे शिक्षण झाले, मी शिकलो घडलो, त्याच शाळेत मी शिक्षक म्हणून रुजू झाल्यानंतर त्याच शाळेत मुख्याध्यापक म्हणून काम केले, याचा मला जास्त अभिमान आहे. तसेच कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणाऱ्या सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नातेवाईक, जिवलग परिचयाच्या अशा सर्वांचेच आभार त्यांनी यावेळी व्यक्त केले. यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षा मंकावती कांबळे यांनी उपस्थित असलेल्या सर्वच शाळेच्या शिक्षकांचे त्याचबरोबर सेवानिवृत्त होत असलेल्या घाटवले सरांचे प्रचंड कौतुक करत त्यांच्या कार्याबद्दल यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या सेवानिवृत्त समारंभ सोहळ्याच्या कार्यक्रमाचे भारदस्त प्रास्ताविक सोनाली कलशेट्टी यांनी केले. या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन रूपचंद ख्याडे यांनी केले, तर आभार महादेव कुनाळे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या सर्व शिक्षक शिक्षिकांनी, शिक्षक क- कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.